नमस्कार, मी रुजवी पाटील स्वागत करते आपल्या R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गोडाचा शिरा. तर गोडाचा शिरा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते सर्व साहित्य आपण पाहून घेऊया. एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता, कमी जास्त. इथे आपण एक वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. इथे आपण वेलचीपूड घेतलेली आहे, अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे साजूक, dryfruits घेतलेले आहेत आणि ते एक वाटी आपण गरम दूध घेतलेलं आहे. दूध आणि पाण्यामध्ये तुम्ही एकतर दूध पूर्णपणे दूध घेतलं तरी चालेल किंवा पाणीच घेतलं तरी चालेल. म्हणजे एक वाटी जर रवा असेल तर दोन ते अडीच वाटी आपल्याला पाणी किंवा दूध घ्यायचं आहे. आपण इथे एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपलं गोडाचा शिरा बनवण्याचं आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण हा अर्धा वाटी तूप घेतलेला तो घेणार आहोत. आपण ह्यामध्ये सर्वच तूप नाही घेणार. हे पहा, आपण इथे दोन चमचे होईल इतका तूप ठेवलेला आहे. म्हणजे शिरा तयार झाला की वरून त्यावर तूप घालण्यासाठी आपण अर् अर्ध्या वाटीतून दोन चमचा तूप ठेवलेला आहे. आता आपलं तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथे आपलं तूपसुद्धा चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण हा एक वाटी रवा घेतलेला तो चांगला मिक्स करून घेणार आहोत. हा जो रवा आहे आपल्याला तो चांगला मंद गॅस ठेवूनच भाजून घ्यायचा आहे, मंद आचेवर. तुपामध्ये रवा भाजतोय आपण, कारण तुपामध्ये रवा भाजल्यावर रव्याला सुद्धा चांगला एक तुपाचा फ्लेवर येऊन जातो, म्हणून आपण तुपामध्ये चांगला रवा भाजून घेणार आहोत. रवा आपल्याला पूर्णपणे असा लाल करून घ्यायचा आहे, म्हणजे एक गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला चांगला रवा असंच पलटीपलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपण रवा चांगला भाजतो तेवढा रवा आपला चांगला फुलतो सुद्धा आणि मस्तपैकी असा सुटसुटीत दाणेदार आपला शिरा तयार होतो. त्यामुळे आपल्याला रवा पहिलेच चांगला भाजून घ्यायचा आहे आणि अजिबात चिकटसुद्धा रवा होत नाही. म्हणजे जेव्हा आपला शिरा तयार होतो तेव्हा तो अजिबात चिकट होत नाही चांगलं भाजून घेतलं की. त्यामुळे रवा चांगलंच भाजून घ्यायचं. आपला रवा तर थोडाफार आता भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण जे dryfruits घेतले होते ते dryfruits रव्यासोबतच भाजून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आधीच ते तुपामध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता, पण मग ते तुपामध्ये जरा जास्तच भाजले जातात, म्हणून मी रव्यासोबत त्यांना भाजून घेते, म्हणजे ते जास्तसुद्धा भाजायला नको म्हणून. इथे आपला रवासुद्धा चांगला भाजून झालेला आहे. पहा, रव्याला मस्तपैकी असा गोल्डन कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे शिरा बनवण्यासाठी. आता आपण या रव्यामध्ये पाणी आणि दूध मिक्स करून घेऊयात. पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे, ते पाणी आपल्याला मिक्स करून घ्यायचं रव्यामध्ये. सोबतच आपण दूधसुद्धा मिक्स करून घेणार आहोत. आता चांगला रवा दुधामध्ये आणि पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात एकजीव. आपण ज्या वाटीमध्ये दूध घेतलेलं त्यामध्ये गरम पाणी मिक्स करून ते सुद्धा त्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला रवा चांगला एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे आता आपला रवा चांगला फुलेल सुद्धा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फक्त पाणी यूज केलं तरी चालेल आणि फक्त दूध यूज केलं तरी चालेल. आता आपला रवा सुद्धा इथे मस्तपैकी असा पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवून घेऊयात.
ते आपण ह्यावर आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता आपण ह्यावरचं झाकण काढून घेऊयात. पहा, यावरचं झाकणसुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. एकदम मस्तपैकी असा सुटसुटीत रवा झालेला आहे आणि फुललेला सुद्धा आहे. आता आपण ह्यामध्ये साखर मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर गोड जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त साखर घेतली तरी चालेल आणि कमी गोड हवं असेल तर कमी घेतली तरी चालेल. साखर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घ्या. आपण इथे एक मोठी वाटी रवा घेतलेला, त्यासाठी एक लहान वाटी आपण साखर घेतलेली आहे. आता आपण साखरसुद्धा रव्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊयात. रवा चांगला भाजला ना की मग रवा शिरा आपला असाच एकदम सुटसुटीत होतो, कारण रवा आपला भाजला की त्यामध्ये पाणी आणि दूध मिक्स केल्यावर तो चांगला फुलतो. म्हणून आपल्याला रवा कधीही शिरा करताना, प्रसादाचा शिरा असो नाही तर नॉर्मली घरात खाण्यासाठी असो, रवा चांगला भाजूनच घ्यायचा. तुमची जर घाई गडबड असेल शिरा वगैरे बनवताना प्रसादाचा, तर आधीच रवा भाजून घेतला तरीसुद्धा चालेल. भाजून चांगलं काचेच्या बरणीमध्ये पॅक करून ठेवायचं. आपल्या रव्यामध्ये साखरसुद्धा मस्तपैकी अशी पूर्णपणे मिक्स झालेली आहे आणि विरघळलेलीसुद्धा आहे. छान असा रसरशीत असा आपला रवा झालेला आहे. आता आपण ह्यावर अजून दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे जी काही साखर असेल ती सुद्धा रव्यामध्ये पूर्णपणे मिक्स होईल. दोन ते तीन मिनिटासाठी आपण हा झाकण ठेवलेला आहे. आपल्या इथे तीन मिनिटं झालेले आहेत. आता आपण याचं झाकण काढून घेतोय. मस्तपैकी रव्यामध्ये साखर पूर्णपणे एकजीव झालेली आहे. आता आपण रव्यामध्ये वरून वेलचीपूड ॲड करणार आहोत. आपण इथे एक चमचा वेलचीपूड घेतलेली आहे, ते रव्यामध्ये मिक्स करून घेतोय. रवा झाला आपला पूर्णपणे, साखर वगैरे विरघळून झाली की आपण त्यामध्ये जो तूप ठेवलेला दोन चमचे तो वरून ॲड करून घेणार आहोत. मस्तपैकी असा आपल्या शिऱ्याला तुपाचा छान असा सुगंध सुटतो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते, म्हणून आपण हा तूप मस्तपैकी वरून रव्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. इथे आपला मस्तपैकी एकदम असा रसरशीत दाणेदार शिरा तयार आहे. हा दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय आणि सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे. पहा, एकदम दाणेदार असा शिरा आपला तयार झालेला आहे आणि एकदम पूर्ण कुठल्याही शिऱ्याची म्हणजे एकदम असा घट्ट गोळा नाही झाला तयार, प्रत्येक दाणा असा वेगवेगळा तयार झालेला आहे इथे. त्यामुळे शिरा करताना रवा नेहमी भाजून घ्या आणि मस्तपैकी असा वरून सुद्धा त्यावर तूप सोडून घ्या. इथे आपला गोडाचा शिरा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.